नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. आजची पाकिस्तानची अवस्था अशी आहे की त्याच्या अंगावर कांजिण्या उठलेल्या आहेत आणि त्या कांजिण्या अशा फुललेल्या आहेत, परत त्या खाजवताही येत नाही. आज तर प्रचंड सुटले, पण खाजवता येत नाही, कारण खाजवलं तर फोड फुटतील आणि लस आणखी पसरेल, एकाच्या ऐवजी दहा फोड अंगावरती येतील. ही जी अवस्था पाकिस्ताननी स्वतःची करून घेतलेली आहे, त्याचं मॅक्झिमम कॉन्ट्रीब्युशन आजच्या घडीला हे जनरल आसिम मुनीर यांचं आहे. म्हणजे तुम्ही जर का त्यांच्या अगोदरचे जनरल जे होते बाजवा, त्यांचा काळ घेतला तर तसा तो कम्पॅरेटिव्हली आपण म्हणू की शांततेत गेला. असं म्हणतात की बाजवांनी भारताबरोबर एक सीज फायर टाईप अग्रीमेंट, म्हणजे असं सह्या केलेलं नाही, पण एक दोन्ही देशांमध्ये एक अंडरस्टँडिंग होतं की ठीक आहे, एकमेकांवरती आपण हल्ले करू नयेत अशा पद्धतीचा, आणि तो एक वेगळं एक युग गेलं बाजवांच्या काळातलं असं आपण म्हणू शकतो. परंतु ते फारसं राहिलं नाही. पाकिस्तानच्या बाबतीत एक म्हणता येईल की त्याचं सैन्य जे आहे ते एकसंध काम तर करतं, पण त्याच्यामध्ये सुद्धा अनेक घटक आहेत, फॅक्शन्स आहेत आणि ते एकमेकांमध्ये सतत कुरघोडी करण्याचा प्रयत्न करतात. अशाच एका प्रयत्नामध्ये बाजवांच्या जागी मुनीर यांनी स्वतःची वर्णी लावून घेतली आणि त्याच्यामध्ये सर्वात मोठा जो भाग होता तो इम्रान खानचं आणि आसिम मुनीर यांचं काही ठीकसं पटत नव्हतं त्यावेळेला, आणि ते D G I S I होते त्यावेळेला, आणि त्यांनी इम्रान खानला जाऊन सांगितलं की बघ तुझी पत्नी अशा प्रकारे भ्रष्टाचार करते. तेव्हा इम्रान खान संतापला आणि ही I S I स्वतःला कोण समजते, तुम्ही माझ्याच कुटुंबियांवरती नजर ठेवता म्हटल्यानंतर त्याला तो चवताळला आणि त्यांनी त्याची बदली तिकडे करून टाकली दुसरीकडे आणि नवा D G I S I आणला. ह्याच्यामुळे अं, चेकाळलेला जो आसिम मुनीर होता त्यांनी चंग बांधलेला होता की पुढचा लष्कर प्रमुख मलाच करावा लागेल, आणि खरोखरच त्याला करावं लागलं, कारण सिनियॉरिटीनी वगैरे म्हटलं तरी त्याचा नंबर लागत होता जरूर. इतरही बरीच लिव्हर्स त्यांनी फिरवली असतील. आणि मग त्यांनी सत्ता हातात घेतल्यानंतर इम्रान खानची पूर्ण वाट लावली, त्याला थेट तुरुंगात टाकला, त्याची मेजॉरिटी गेली संसदेतली, या सगळ्या गोष्टी आपण बघितल्या. अशा तऱ्हेने सत्ता हातामध्ये घेण्याचं कसब आसिम मुनीरनी नक्की दाखवलेलं आहे. त्यांनी दुसरं जे त्याचं कसब म्हणा किंवा तोटा असलेला गुण आहे तो म्हणा की तो रिस्क घेऊ शकतो, धोका पत्करू शकतो. ही गोष्ट त्यांनी ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान करून दाखवली, रादर पहलगामच्या दरम्यान करून दाखवली. आता अवस्था अशी आलेली आहे की ही जी धोके घेण्याची प्रवृत्ती आहे ना, ती अत्यंत घातक आहे, केवळ पाकिस्तानसाठी नाही तर भारतासाठी सुद्धा. कारण असा मनुष्य पुढे मागे अणुबॉम्ब सुद्धा वापरायला कमी करणार नाही आणि त्याच्यासाठी तो कोणाची परवानगी घेत बसणार नाही. जे प्रचंड एकाधिकार त्याच्या हातामध्ये आलेले आहेत ते बघता हा एक अत्यंत डेंजरस माणूस आहे हे आपल्या लक्षात येईल. त्यांनी दुसरं काम केलं आल्यानंतर त्यांनी अमेरिकेशी संधान बांधलं आणि स्वतःला पूर्णपणे शरणागत आहे तो. जे अमेरिका बोलेल ते पडेल ते काम करायचं अशा हेतूने त्यांनी अमेरिकेमध्ये गुडबुक्स मध्ये अमेरिकेच्या स्वतःला टाकलेलं आहे आणि स्वतःच्या कुटुंबियांसाठी आता त्यांना नागरिकत्व सुद्धा मिळवून दिलेलं आहे. ह्याचं सुद्धा कदाचित तयार असेल, कोण माहिती काय कसं काय करत असेल. ऑपरेशन सिंदूर मध्ये एवढा मोठा नामुष्कीचा पराभव झाला तरी स्वतःला विजय मिळाला असं म्हणून फील्ड मार्शल पण करून घेतलं त्यांनी. कॅरेक्टर का सांगते तुम्हाला, हे सगळं व्यक्तिमत्व जे आहे मुनीरचं ते परत एकदा थोडक्यात कॅप्चर करायचा प्रयत्न करते. ह्यानंतर त्यांनी मुस्लिम देशांशी सुद्धा संबंध सुधारण्याचा प्रयत्न केला, तिथून पैसा आणायचा प्रयत्न केला दिवाळखोर झालेल्या पाकिस्तानसाठी. त्यांच्या पुढे सुद्धा हे जाऊन त्यांचे पाय पकडतात आणि ठीक आहे तुम्हाला हे काम करायचं हे करतो, झाडू मारायचा झाडू मारतो, पाणी भरायचं पाणी भरतो, असं करून सर्वत्र हे करून लोकांमध्ये एक प्रकारे त्यांनी स्वतःसाठी हा ठीक आहे बाबा हा हरकामे आहे, याला काही सांगितलं तरी चालतं असं म्हटलं की तो माणूस आवडायला लागतो लोकांना. अशी एक स्वतःला एन्डिअरमेंट म्हणतात आपल्याला, तशी त्यांनी करून घेतलेली आहे. म्हणून हा मनुष्य डेंजरस आहे. आता एक मी व्हिडिओ मध्यंतरी केलेला होता, त्याच्यामध्ये नवाज शरीफ, शहबाज शरीफ आणि मरियम शरीफ यांची एक मीटिंग झाली आणि त्याच्यामध्ये मुनीर याला एक्सटेन्शन द्यायचं की नाही या विषयावरती सविस्तर चर्चा झाली. त्याच्यावरती मी एक व्हिडिओ केला होता, तो तुम्ही जरूर काढून बघा, सप्टेंबर मधला व्हिडिओ आहे. एकतीस ऑक्टोबर ही त्याची सीओएएस म्हणजे चीफ ऑफ आर्मी स्टाफ म्हणून शेवटची तारीख आहे. यानंतर तो फील्ड मार्शल तर राहणारच, पण फील्ड मार्शलला ऑपरेशनल अधिकार नसतात आणि ह्याला ऑपरेशनल अधिकार सोडायचे नाही. तेव्हा तो शहबाज शरीफच्या मागे लागलेला आहे की मला तुम्ही एक्सटेन्शन द्या म्हणून. आता त्यांना जर का एक्सटेन्शन द्यायचं झालं तर त्याचं म्हणणं असं आहे की एक नोव्हेंबर पासून पुढचे पाच वर्ष द्या. पूर्वी पाकिस्तानमध्ये एक्सटेन्शन द्यायचं तर ते दोन वर्षाचं देता येत होतं, दोन किंवा तीन वर्षाचं होतं, आणि आता त्यांनी ते नियम बदललेत आणि पाच वर्षाचं करून टाकलेलं आहे त्यांनी. त्याच्यात परत तो म्हणतो की हे पाच वर्ष मला एक नोव्हेंबर पासून द्या. व्हेरॅज शहबाज शरीफ वगैरे त्यांचं म्हणणं आहे की तीन वर्ष ऑलरेडी झालेली आहे त्याची, आता तीन वर्षामध्ये आम्ही दोन वर्ष घालतो आणि दोन वर्षांनी तरी याला फुटवता येईल निदान, पण तो ऐकायला तयार नाही आसिम मुनीर. आणि मग ह्याला ठेवायचा का नाही? बरं, सर्वांशी संबंध अमेरिकेशी चांगले करून ठेवलेले आहेत, मुस्लिम जगताशी करून ठेवलेले आहेत, तेव्हा याची उचलबांगडी कशी करायची हा सुद्धा फार मोठा प्रश्न हा शरीफ सरकार समोर होता.
आणि मी म्हटलं त्याप्रमाणे हे जे व्यक्तिमत्व आहे ते इतकं भयंकर व्यक्तिमत्व आहे, म्हणजे कुठलाही धोका पत्करायला तयार असलेला माणूस हा अत्यंत घातक ठरू शकतो. कारण तो कुठली आता सुद्धा बघा, तो बावचळलेला इतका आहे की बावचळलेल्या मनस्थितीमध्ये माणूस चुकीचे निर्णय घेत जातो. उदाहरणार्थ आमिर खान मुत्तकी भारतामध्ये आल्यानंतर त्या मेहसूदला, नूरवली मेहसूदला उडवायचा म्हणून अफगाणिस्तानवरती त्यांनी थेट हवाई हल्ल्याचे आदेश दिले. आणि ह्या किती घातक गोष्ट आहे कल्पना करा तुम्ही. अफगाणिस्तान सारखे स्वातंत्र्यप्रेमी लोक ज्यांनी रशियाला आणि अमेरिकेला सुद्धा बेजार केलं, नेटोच्या सैन्याला बेजार केलं आणि तिथून माघार घ्यायला लावली, इतके स्वातंत्र्यप्रेमी, त्यांना तुम्ही रॅग टॅग आर्मी म्हणून त्यांना हिंडवाल, त्यांच्या अंगावरती काही वस्त्र नाही, धड हातामध्ये शस्त्र नव्हती त्यावेळेला, अशा अवस्थेत त्यांनी लढून त्यांना जेरीला आणलेलं होतं. आणि आता त्याची अनेक कारणं आहेत, पण अशी जी लढवय्या जमात आहे त्याच्यावर तुम्ही जाऊन अटॅक करता, त्यांच्याशी बोलणी केलीत का तुम्ही, काय केलं, कसं केलं? तुम्हाला जर का माहित होतं नूरवली मेहसूद तिकडे आहे तर तुम्ही इनिशिएट काय केली ॲक्शन? आणि मुळात नूरवली तिथे नव्हताच, मग नंतर त्याची एक ऑडिओ क्लिप आली की बाबा मी जिवंत आहे आणि त्यांनी तारखेसकट सांगितलं. आता हे चुकीचं पाऊल पडलं, त्याचे परिणाम काय झाले बघा. काहीही कारण नसताना तालिबानांनी थेट तुमच्यावरती हल्ले केले आणि सत्तावीस ठिकाणी, बॉर्डरच्या सत्तावीस ठिकाणी अफगाणिस्तान सैन्याला अंगावर घेतलं तुम्ही, ज्याचं काहीही कारण नव्हतं. आता त्याच्यामध्ये असं म्हणतात की पुन्हा बावचळलेला कमांडर जो आहे तो कसे चुकीचे निर्णय घेत जातो बघा. ह्याला आपला संपूर्ण देश एकत्र आणण्यासाठी भारतावर हल्ला करणं ही सगळ्यात सोपी गोष्ट असते आणि झालं सुद्धा. पहलगाम हल्ल्यानंतर सगळा पाकिस्तान पुन्हा एकदा सैन्याच्या मागे एकवटलेला दिसला. पण अफगाणिस्तान इथे आपल्या लोकांनी इतकी सक्त ताकीद दिली की हातपाय थरथरायला लागले. मग आता करायचं काय, करायचं काय, तर त्याला एक दुसरा मार्ग काय, तर अफगाणिस्तानवर हल्ला करून दाखवा. म्हणजे कुठूनही तुमचं सैन्य कसं तुमचं रक्षण करतंय दाखवायचं आणि लोकांना आपल्या मागे उभं करायचं, हा हेतूनी हा हल्ला म्हणजे भारतावर नाही ना करतायत, मग निदान कुठेतरी पराक्रम दाखवा. असे जर का अ तिरपकडे विचार जर का करणारा जर का हा कमांडर असेल तर तो डेंजरस असतो परत एकदा. आणि मग या विचाराने चालणारा पुन्हा त्यांनी जे एकामागून एक आता लाहोरमध्ये थेट गोळीबार झालेला आहे. थेट गोळीबार म्हणजे त्यांना कुठे तुम्ही गोळीबाराचे व्हिडिओ बघितले असेल तर बघितलं असेल की पोलीस थेट म्हणजे कधी असा गोळीबार केला जात नाही पोलिसांकडून, लक्षात घ्या. पोलीस जेव्हा गोळीबार करतात तेव्हा त्याच्या आधी ते ताकीद देतात, दगडफेक करणारा मॉब असेल त्यांना पांगवायचा प्रयत्न करतात, जेट सोडतात, अश्रुधूर सोडतात, लाठी हल्ले करतात. त्या सगळ्यांनी जर का बघत नाही जमाव बघितलं तर आधी हवेमध्ये गोळीबार करतात आणि अगदीच नाही तर गुडघ्याच्या खाली गोळी लागेल अशा पद्धतीने त्याला जखमी करून जायबंदी करायचा, जेणेकरून तो अं, निश्चल होईल, निदर्शक असतो आंदोलन करणार. पण इथे तुम्हाला थेट गोळ्या झाडलेल्या दिसल्या. तेव्हा हे जे आदेश देण्याचं प्रकरण आहे ना, हे आदेश वरून आले अर्थातच, आणि हे केवळ तिथे नाही, मुरीडके हे सुद्धा मोठं सेंटर आहे त्यांच्या दहशतवादी केंद्र, आणि तिथे ही माणसं लब्बैक जे बरेलवी आहे, बरेलवी जमात खूप मोठ्या प्रमाणात पाकिस्तानमध्ये आहे. मी त्याच्यावर व्हिडिओ केला होता, तुम्ही बघितला असेल. अशा तऱ्हेने लोकांना म्हणजे आधी एक तर तुम्ही त्या पॅलेस्टाईन सोल्युशनला तुम्ही पाठिंबा दिला. शहबाज शरीफ त्या पीस कॉन्फरन्समध्ये गेले, तिकडे ट्रम्प आला आणि ह्यांनी पण भाषण इतकी स्तुती इतकी स्तुती की अगदी तिथे स्टेजवर उभ्या असलेल्या लोकांना कुठल्या बाजूला बघू समजत नव्हतं. खास करून मेलोनी मागे उभ्या होत्या, त्यांची तर अवस्था अगदी विचित्र झालेली होती, त्यांनी तोंडावरती हात धरला शेवटी. तर अशी हे शहबाज तिकडे गेलेले आहेत, साहेब इकडे आहेत आणि हे काहीही करू शकतात. हेच गृहीत धरून एक शंका मनामध्ये अशी आहे की हे सगळं आटपायचं असेल आणि जरा पुढची दिशा म्हणजे पाकिस्तानला या सगळ्या संघर्षमय परिस्थितीतून बाहेर काढणं महत्वाचं आहे. आणि ते जर का आवश्यक असेल, तिथे जर का एखादा खरोखर राजकारणी म्हणजे ज्याच्या हातामध्ये राजकीय सत्ता राहील, जिथे कुठे डिप्लोमसीला जागा असेल, केवळ लष्कराचा वरवंटा फिरणार नाही, अशी जर का राजवट तिकडे आणायची असेल तर पहिलं काम करायला लागेल की ह्या मुनीरला बाजू करावं लागेल. आणि मुनीरला बाजू करायचं म्हणजे आता त्यांनी फील्ड मार्शल तर तो स्वतः झालेलाच आहे, त्या पदावरून कोणी हटवत नाही तुम्हाला, कारण ते तह हयात असतं. मग त्याला निदान चीफ ऑफ आर्मी स्टाफ या पदावरून तरी त्याची हकालपट्टी व्हायला पाहिजे. आणि ती हकालपट्टी करायची तर त्याला पहिला बदनाम करावा लागेल. बदनाम कधी होतो तो? अशा ज्या घटना घडतायत, गोळीबाराची घटना असेल, हे असेल, आता हे बघून पीओके मध्ये उठाव घेतील, तिथे खैबर पख्तूनख्वामध्ये, बलुचिस्तानमध्ये, म्हणजे सगळीकडून मी जे म्हणते ना अंगभर कांजिण्या उठलेल्या आहेत. आणि या सगळ्याचं केंद्र जर का आसिम मुनीर आहे असं दाखवता आलं तर शहबाज शरीफ अमेरिकेला पटवू शकेल की ह्याला बाजूला करणं आवश्यक आहे. अन्यथा हे सगळं कोसळून पडलं तर त्याच्यामध्ये नुकसान अमेरिकेचं पण होणार आहे. ते जर का ते पटवू शकले तर त्यांना पुढे काहीतरी गती मिळू शकेल. आणि म्हणून हे सगळे जे उठाव किंवा बंड जे सगळं चाललेलं आहे, अर्थात he has contributed to it, म्हणजे तो शांत बसू शकला, डोकं शांत ठेवून जर का वागला तर हे होणार नाही. पण डोकं शांत ठेवण्यासारखी परिस्थिती नाही. तो बावचळलेला आहे आणि तो कसेही निर्णय घेत सुटलेला आहे. बावचळलेला कमांडर जो असतो तो स्वतःच घाबरलेला आहे आणि तो काहीतरी करत सुटलाय. तेव्हा अशा माणसाला बाजूला करणं ह्या उद्देशाने तर हे सगळं संघर्षाचं वातावरण पाकिस्तानमध्ये निर्माण केलं गेलंय का? आणि हे केलं गेलं असेल तर त्याच्या मागे कोण असेल? तुमचा जो तर्क आहे तेवढाच माझा तर्क आहे. जितका तुमचा चांगला आहे तितकाच माझा चांगला आहे. आणि म्हणून आसिम मुनीर साहेब जरा आस्ते कदम घेतलं तर हे सगळं तुमचं जे काय आहे ते टिकू शकेल, अन्यथा नाही टिकणार आहे. तिथे अमेरिका सुद्धा तुम्हाला वाचवू शकणार नाही, कारण अमेरिका म्हणेल ठीक आहे हा नाही तर नाही, त्यांना कुठे तुमचं प्रेम आहे. ते म्हणतील हा ठीक आहे तू ये बाबा, आतापर्यंत जे काय केलं नागरिकत्व घे आणि बस तिकडे जाऊन अमेरिकेमध्ये बस तुझ्या फॅमिली बरोबर, आम्ही कुठे काय नाही म्हटलंय, गडगंज संपत्ती आहे जवळ, उपभोगा आणि बसा तिकडे, त्यांची त्याला ना नाहीये, पण इथे या पदावर राहू नको, कारण त्याच्यामुळे खुद्द अमेरिकेचे इंटरेस्ट सुद्धा अफेक्ट होतील, हे पटवता आलं पाहिजे. आणि ते पटवण्यासाठी हा सगळा रंगपट रचला गेलेला आहे का, ही नुसती आजच्या घडीला शंका जरी असली तरी देखील त्याच्यानंतर होणाऱ्या घटना ज्या आहेत त्यातून आपल्याला त्यातली दिशा समजू शकेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.